क्लोजअप घ्यायचे असते म्हणजे. आज आपण रानकवी तुकाराम धांडे यांच्यासोबत थोडासा संवाद करत आहोत. रानकवी माती आणि माय या कवितेचा संदर्भ देऊन आपल्याशी हितगुज करणार आहोत.
आपलं जन्मानं किंवा नातेवाईक म्हणून नातं असतंच, पण मुख्य नातं आपलं मातीशी आहे. मातीपासूनच सर्व काही आहे. आईनं मातीची ओळख करून दिली. पहिल्यांदा बोटाला धरून ज्यावेळेस चालायला शिकवलं आणि तिथून पुढं तिनं मोकळं सोडून दिलं, त्यावेळेस तिनं जणू काय त्या मातीच्या स्वाधीन केलं की बे माझं काय, मी कधी जाईल, पण तू तर अमर आहे, मग इथून पुढे तू सांभाळ. नात्याची घट्ट विण म्हटल्यावर ना ही अशी गोष्ट असायला पाहिजे, निसर्गाच्या संदर्भात असली पाहिजे, संबंधित असली पाहिजे, तर मग ते नीट समजेल. नाही तर नाते आता कसे तटातट तुटून जातात हे आपल्याला माहीतच आहे. काय कोणी कुणाचं राहत नाही, पण ती माती मात्र शेवटपर्यंत आपली राहते. कारण काय आहे, आपण एका आईच्या पोटातून येतो आणि दुसऱ्या आईच्या पोटात समाप्त होतो, तिथं कायमची शांती घेतो. तर नातं म्हटलं का मग हे नातं नक्की असायला पाहिजे असं मला वाटतं. माती आणि माता किंवा माता आणि माती ह्या दोन्हीच्या संदर्भातच माझं सगळं चिंतन आणि माझं सगळं तत्वज्ञान त्याच्याशी संबंधित आहे आणि त्या संदर्भात ते अगदी जगभरापर्यंत पोहोचलेलं आहे. तर माती आणि माता यांचा संबंध काय आहे की ह्या जसं काय सख्या बहिणी आहेत का मायलेकी आहेत का मैत्रिणी आहेत काही सांगता येत नाही, पण एक जर तुटली ना दुसरी ऑटोमॅटिक तुटून जाते. ह्या दोघींची असं संदर्भ आहे एकमेकीचा एकमेकीशी. त्यामुळं माणसानं तुम्ही आम्ही सर्वांनी ह्या दोन गोष्टींची खूप आठवण ठेवावी, कारण त्यांच्याशिवाय काही खरं नाही. कारण आता अलीकड मुलं शिकतील, लय मोठे होतील, लय डॉक्टर इंजिनियर होतील, आणि तोपर्यंत मातीला आणि मातेलाच जर विसरून जातील ना तर मग त्या गोष्टीला काहीच अर्थ नाही असं मला म्हणायचं आहे. तर ती कविता सांगतो. आई होती तेव्हा, आई होती तेव्हा जातं गाणं गायचं, आई होती तेव्हा जातं गाणं गायचं, उखळामध्ये नाचताना मुसळ छतापर्यंत उड्या मारायचं. अंगणात तुळस छान डुलायची, सकाळी सकाळी मोगऱ्याची फुलं फुलायची. स्वयंपाकघराची मळकट धुरकट खिडकीही गोड हसायची. अंगणात चिमण्यांचे थवे उतरायचे. अंगणही त्यांच्यासाठी पाय पसरून ऐसपैस बसायचं. एखादं चुकार चिमणीचं बाळ दुरूनच टुकू टुकू आईकडे बघायचं. आईनं कौतुकानं त्याच्याकडे पाहिलं की त्याच्या पंखात बळ यायचं, खुदकन हसल्यासारखं पिलू भुरकन उडायचं. आई पोटावरची झोळी पाठीवर घट्ट बांधायची, तरीही झोळीतल्या मला ती दोन्ही हातांनी सावरून धरायची. अशा वेळेस वाटेतला काटाही ती हळवारपणे बाजूला सारायची. मला कडेवर घेऊन पाण्याला जायची, पाठीवर बांधून शेतात काम करायची. मातीचं आणि मातेचं छान जमायचं. दिवसभर त्या एकमेकीशी हितगुज करायच्या. त्यांचं बोलणं मात्र कधीच कुणाला नाही कळायचं. शेवटी आईनं इथली सगळी आवराआवर केली. आपलं संपूर्ण आई पण लेकी सुनांच्या ओटीत घालून ती परधाम यात्रेला निघून गेली. तेव्हा चारी धामांची नजरही क्षणभर तिच्या पाठमोऱ्या आकृतीवर स्थिरावली. आता आता मी आईच्या आठवणीनं व्याकुळ होतो तेव्हा शेतात, बांधावर, कडामेरांनी आईला शोधतो. शेवटी मातीलाच विचारतो, माते मला पाठीवर घेऊन आई शेतात काम करायची तेव्हा खरं सांग तुझ्या कानात काय सांगायची, तुमचं काय हितगुज चालायचं? तेव्हा ती माती मातेच्या मायाळूपणे म्हणते, तिचं एकच म्हणणं असायचं बाळ, तिचं एकच म्हणणं असायचं बाळ, माझ्यानंतर माझ्या बाळाला सांभाळ, माझ्यानंतर माझ्या बाळाला सांभाळ.